स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. टायटलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. आपण आज बोलणार आहोत स्वामी भक्त नवीन असो किंवा जुना, मग त्यामध्ये फरक काय, श्रेष्ठ कोण आणि त्याचबरोबर कोणत्या स्वामी भक्ताला जास्त मान्यता असते किंवा नक्की स्वामी भक्त हा नवीन किंवा जुना किंवा असं असतं का? कारण मी खूप ठिकाणी असं बघितलेलं आहे, म्हणजे मी माझा स्वतःचा अनुभव तुमच्याशी शेअर करते. मी माझ्या जवळच्या केंद्रात गेले होते, तर तिथे मी शक्यतो तिथे जात नाही बरं का. मी तुम्हाला स्पष्ट सांगते, मी तिथल्या केंद्रात स्पष्टपणे जात नाही. का जात नाही त्याचं कारण असं सांगते मी. मला स्वामी माझ्या घरी पण आहेत, मी स्वामींना घरीही भेटते आणि मी जर का मला स्वामींच्या मठात जायचं असेल तर मी जिथे माझं मूळ घर आहे सिटीमध्ये, तिथे खूप मोठं मठ आहे, स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तिथे मी जाते. मी नाव सांगणार नाही कारण मग त्याच्याने माझी डिटेल्स जे आहेत ते ओपन होऊ शकतात. त्यामुळे ते खूप सुंदर आहे, खूप प्रसिद्ध आहे. अशा ठिकाणी मी जाते. जेव्हाही मी सिटीज जाते तेव्हा मी तिकडे जाऊन स्वामींना भेटून नक्कीच येते. म्हणजे स्वामींना मी काय भेटायला जाणार, स्वामीच मला बोलावून घेतात. कधी कधी असं होतं पण की मी स्वामी जर का गेलेले आहेत पण तरीसुद्धा स्वामी मला बोलवत नाही. कधी कधी माझं काम इतकं होऊन जातं ना की मला तिथे जाणं होत नाही, तर अशामुळे थोडंसं गडबड होते. तर मी तुम्हाला माझं शेअर करते अनुभव. मी जिथे आत्ता राहते तिथून अगदी म्हणजे गाडीवरनं गेलं ना की अगदी 2 मिनिटावर, 2 ते 3 मिनिटं किंवा 5 मिनिटं समजा, 5 मिनिटं पण खूप झाले ॲक्च्युली. तर अगदी जवळ केंद्र आहे. 1-2 मिनिटं, आवाज खूप येतो बॅकग्राऊंडचा, तो कमी करते. कारण माझ्या घरात ऑलमोस्ट जेव्हाही तुम्ही याल असे मंत्रोच्चार वगैरे हे जे आहे चालू असतात. आमचे देवत जे आहे ते नरसिंह देवत आहे, तर त्यांचा जो मंत्र आहे उग्रम वीरम, तो मी लावत असते. त्याच्याने मला पॉझिटिव्हिटी येते. काल माझं खूप जीव घाबरल्यावानी होत होता, काल मला खूप त्रास होत होता, काल मला खूप नकारात्मक वाटत होतं, मला घरात सुद्धा राहूशी वाटत नव्हतं. पण आज सकाळी मी तो मंत्र लावला आणि मी माझी कामं केली, व्यवस्थित सगळं गेलं आणि आता मला खरं थोडं फ्रेश वाटतंय, थोडंसं मला बदल वाटतोय. म्हणून विचार केला की चला आपण व्हिडिओला बसूया, कारण आपलं रोजचं कामच हे आहे, सगळं आवरलं की व्हिडिओ करायला बसायचं. चला, मी तुम्हाला सांगत होते की मी माझ्या जे शेजारी जे केंद्र आहे तिथे मी एकदा गेले, एकदा दोनदा गेलेली आहे. तिथे रांगोळी वगैरे काढणं, अशा ज्या सेवा असतात, छोट्या छोट्या सेवा ज्या असतात त्या कराव्या आपण. क्लिनिंग असते किंवा काही गोष्ट जी असते ना ते आपण कराव्या. किंवा मी 11 गुरुवारच्यासाठी सुद्धा गेले होते. तर तुम्हाला सांगते काय झालं ना, मला व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड होण्यासाठी माझी एक मैत्रीण आहे, ती रोज जाते 8 वाजताच्या किंवा 10:30च्या आरतीला रोज जाते ती. तर काय झालं ना, मी त्या मावशी ज्या आहेत त्या केंद्रातल्या, त्यांना मी सांगितलं की मावशी, म्हणजे त्यांना फोन केला की मावशी असं असं आहे, मी मला ना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे, कारण रोजच्या ज्या सेवा आहेत, रोजच्या जी माहिती आहे आपल्या केंद्रातली की आज काय होणार आहे, आज काय आहे, आज काय विशेष आहे किंवा काय करायचं आहे, कधी काय होणार आहे, ह्याच्यासाठी ना मला तुम्ही त्या ग्रुपमध्ये ॲड करा. मी त्या हिशोबाने मला म्हणजे कळेल आणि मी त्या हिशोबाने येत जाईल. तर त्यांनी मला विचारलं, तुम्ही रोज येता का केंद्रात? म्हणलं नाही ताई, मला माझ्या कामानिमित्त, मला माझ्या जॉबनिमित्त मला नाही जमत, मी फक्त आणि फक्त गुरुवारी येते.
तर ठीक आहे म्हणल्या आणि फोन ठेवून दिला. एकदम झटकीने त्यांनी फोन ठेवून दिला. मग मला ते इतकं मनाला खटकलं ना की म्हणजे स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी एखाद्या व्यक्तीने मला का थांबवावं किंवा स्वामींपर्यंत जाण्यासाठी मला एखाद्या व्यक्तीने का थांबवावं. असंही मी रोज जाऊ शकते, पण ठीक आहे ना, आपले काही कामं असतात किंवा काही गोष्टी असतात, आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीज, आपल्या प्रायोरिटीज असतात, ज्यामुळे आपल्याला नाही जमत रोज रोज जाणं. आता मला नाही जमत, मला माझे जे लहान मुलं आहेत त्यामुळे माझ्या घरातली कामं, माझं स्वतःचं जे काही आहे त्यामुळे मला रोज रोज जायला जमत नाही आणि मी ठरवलं तरी होऊ शकतं, पण नाही मला जमत आहे. आता अशामुळे काय झालं ना, तर मला ते मनात कुठेतरी खटकलं की अरे मी एवढं काय म्हणजे मी काय मागणी केली की मला फक्त त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा की ज्या काही सेवा असतील, ज्या काही गोष्टी असतील, ज्या काही हे असेल, सेवा म्हणजे की केंद्रात काय काय घडतंय, आज हे आहे, आज ते आहे, आज ह्याचा पाठ आहे, मला ॲड करा, मला जसं शक्य होईल तसं. मग त्यांनी विचारलं की रोज येतं का, मी नाही म्हटलं तर त्यांनी खटकीने फोन ठेवून दिला. म्हणजे इतका ॲरोगेन्स, इतका ॲरोगंट बिहेवियर नसावा, कमीत कमी स्वामी भक्ताच्या मनात तरी एवढा ॲरोगंट बिहेवियर नसावा. त्यामुळे म्हणून मला हा वाटला की नवीन भक्त आणि जुना भक्त मध्ये श्रेष्ठ कोण, तर हे आपण नाही ठरवत, हे स्वामी ठरवतात आणि हे तुमच्यामध्ये फक्त आणि फक्त स्वामीच सांगतात. कारण जर का तुम्ही रोज केंद्रात जाताय, जर का तुम्ही रोज सेवा करताय, केंद्रात जाऊन होता होईल तेवढ्या गोष्टी तुम्ही करताय, पण समोरच्या व्यक्तीला जर काही गरज आहे, जर काही गोष्ट आहे, तेव्हा तुम्ही जर का त्याला मदत करत नाही, त्याच्याशी अशा पद्धतीने तुम्ही वागता, तर ते तुम्हाला त्यामध्ये तुम्ही स्वामी भक्त असूनही तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये येत नाही. कारण स्वामींना असे ॲरोगंट पीपल, असे इगोवाले लोक, अशी लोकं आवडत नाही. कारण स्वामींच्या काळातच सुंदराबाई आपल्यासाठी खूप मोठं एक्झाम्पल आहे की जेव्हा त्या होत्या तेव्हा ते कोणत्याच बाहेरच्या व्यक्तीला येऊन देत नव्हत्या किंवा त्यांना नको वाटायचं की नाही स्वामी फक्त माझ्याजवळ राहतील, स्वामी आणि माझंच काय आहे ते मी माझं चालवेल, बाकी कोणाचं इथे काही चालणार नाही. तिथे बाळप्पांना त्यांनी इतका त्रास दिला, चोळप्पांना त्रास दिला, बाकी तिथल्या जे भुजंगा होते, आपले बाकीचे जे सेवेकरी होते, खूप सारे जणांना त्यांनी इतका त्रास दिला. पण शेवटी तुम्हाला सांगते, शेवटी स्वामींसाठी श्रेष्ठ कोण आहे? जो स्वामींची सेवा करतो, जो स्वामींसाठी आपलं पूर्णपणे ओतून देतो. मी आजपासून एक प्रण घेतलेला आहे. मी आज रात्रीपासून तुम्हाला एक सांगते, एक गोष्ट तुम्ही करा. तुम्हाला जर का स्वामी भक्त व्हायचं असेल श्रेष्ठ, आणि त्याचबरोबर नवीन किंवा जुना नाही बरं का, श्रेष्ठ भक्त जर का व्हायचं असेल तर तुम्ही एकच गोष्ट करा. मी ना तुमच्याशी एक पुढच्या व्हिडिओमध्ये एक अनुभव शेअर करेल एका काकांचा, जो मी जस्ट काल मला समजला, तर मी तो शेअर करेल. इतका छान अनुभव आहे तो, छोटासा आहे पण खूप छान अनुभव आहे आणि त्यातनं मला एक शिकवण मिळाली आणि मी ती शिकवण माझ्या लाईफमध्ये अंमल करणार आहे. म्हणून मी तुम्हाला हा जो पार्ट आहे तो सांगणार आहे. तर तो त्या उद्या म्हणते नेक्स्ट व्हिडिओच्या यामध्ये तो अनुभव मी सांगणार आहे आणि त्याचबरोबर करायचं काय आहे आपल्याला तेही मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे, ज्याच्यात तुम्ही नवीन स्वामी भक्त किंवा जुना स्वामी भक्त म्हणून तुम्हाला स्वतःला कधीच लेखणार नाही. तुम्ही स्वतःला फक्त फक्त स्वामी भक्त म्हणून तुम्ही लेखा, कारण स्वामी भक्त होणे सुद्धा आपल्या हातात नसतं. ते स्वामी ठरवतात की माझ्या ह्यामध्ये कोण येणार आणि कोण जाणार. एखादा व्यक्ती सुरुवातीला जोश जोशमध्ये याचं बघून त्याचं बघून, आजकाल जे फेमस लोकं आहेत त्यांचं बघून स्वामी सेवेत तर येतात, पण थोड्या दिवसांनी ते सगळं फुस होऊन जातं. तर ते फुस होणंसुद्धा स्वामींच्याच हातात आहे, कारण ते ठरवतात की गोष्ट काय आहे काय नाही आहे, कशी आहे कशी नाही. तर त्यामुळे आपण कोणच नाही नवीन स्वामी सेवेकरी किंवा जुना स्वामी सेवेकरी म्हणणं आणि त्यात श्रेष्ठ कोण म्हणणं, कारण हे सगळं स्वामींच्या हातात आहे. नवीन सेवेकरी किती कसाही असला तरीही तो जुनाच, म्हणजे तो तरीही तो स्वामी भक्तच आहे. जुना असेल तरीही तो स्वामी भक्तच आहे. फक्त तुमच्या आचरणावरनं कळतं की तुमचा श्रेष्ठपणा, श्रेष्ठपणा नाही म्हणणार, तुमचा जो त्यामधला जो आपण म्हणतो ना की तुम्ही किती तुम्हाला ओतून दिलंय त्या स्वामी भक्तीमध्ये, तर ते महत्त्वाचं असतं. तर मला एवढंच म्हणायचं होतं. मला नाही वाटत मला ह्यापेक्षा अजून काही वेगळं बोलायचं होतं. मला नवीन स्वामी भक्त आणि जुना स्वामी भक्तामध्ये काही डिफरन्स असा वाटत नाही, कारण स्वामी भक्त हा फक्त स्वामी भक्त असतो. आणि त्यातल्या त्यात असे खूप स्वामी भक्त आहेत जे नाही पाठ करत, जे नाही 3 अध्याय वाचत, जे नाही तारक मंत्र, तारक मंत्र म्हणतात म्हणा, पण अध्याय वाचणं होत नाही, पण मनोमन त्यांचं उच्चारून उच्चार त्यांच्या डोक्यात तोंडात नुसतं स्वामी स्वामी स्वामीच असतं. मग जर तुमचं एवढं जरी असलं ना तरी चालतं, असं काही नाही आहे. त्यामुळे तुम्ही सेवा करताय नाही करत आहे हे कॅटेगरीमध्ये टाकणारी जी लोकं आहेत ना, खरं तर स्वामी स्वामी बघून घेतील नक्की काय करायचं आहे. चला, माझ्या मनातलं मला तुम्हाला सांगायचं होतं आणि खूप दिवसापासून ही गोष्ट होती, कारण आता म्हणजे रिसेंट नाही, खूप आधीची गोष्ट आहे, पण मला शेअर कशी करावी ते समजत नव्हतं, म्हणून मी शेअर केलं. तर चला पुढच्या अनुभवाच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण काय आहे काय नाही. तर भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.